एका भरल्या घरात म्हणजेच तेव्हाची एकत्र कुटुंब पद्धती आणि सगळीच घरं भरली असत असे म्हणतात. एक लहान म्हणजे चार सहा महिन्याचं दुर्लक्षित बाळ होतं. भावंडात चौथ्या नंबरचं. घराचं प्रेम पहिल्या कुलदीपकातून पाझरून त्याच्यापर्यंत पोहोचतच नसावं. जन्मजातच अशक्त, रडकं, किरकिरं होतं. फारसं कोणी त्याच्यावर लक्ष देत नसे. त्याची आई सासूरवाशीण, घरकामाच्या रगाड्यात अडकलेली. पोटच्या गोळ्यासाठी तिचा जीव तुटायचा. पण कामाचा रेटा आणि जावा सासूंचा तोंडाचा पट्टा. असह्य होत होतं हे सर्व. हिटलरच्या इतिहासातल्या व्यथासुद्धा सौम्य वाटाव्यात अशा काही गोष्टी सासूरवासात घडत. चार चौघात सासूरवाशीणला कोरडी सहानुभूती मिळे, पण अशी सहानुभूती दाखवणाऱ्या चार भिंतीत मात्र आपल्या सुनेचा छळच करत असत. पहिला महिना दोन महिने ती बाळाकडे लक्ष देऊ शकली. पुन्हा तिला ते जमेना. लहान लेकरं रडायचीच, काहीही होत नाही. जन्मल्यापासून किरकिरच आहे कार्टं, सदा भोकाड पसरलेलंच असतं. घटकाभर रडल्यानं काही टाळू पडत नाही. तू नको लक्ष देऊ, तू आपलं स्वयंपाकाचं बघ. काही नाही गं, तुलाच काम टाळायचं असतं म्हणून लेकराचं निमित्त करते आणि आराम करतेस. तुझी सगळी थेरं काय आम्हाला माहीत नाही? अगं त्या रडक्याच्या काय नादी लागतेस? रडलं रडलं अन गप्प पडलं. तू आपली भांडी घासून घे बरं. काय करायचं असल्या किडक्या पोराचं, मेलेलं बरं, सगळ्यांची तरी सुटका होईल. असले जावासासूंचे सल्ले नेहमीचेच होते. झालं, व्हायचं तेच झाले. तापीचं निमित्त झालं. लेकराच्या अंगावर पुरळं उठले. अंगाची आग होत असावी, ते जीवाच्या आकांताने रडू लागलं. आई, बाळ खूप रडते हो, अंगावर पुरळ अन फोड आलेत, दवाखान्यात नेऊ का? बाळाच्या आईने काकुळतेने सासूला विचारलं. दवाखाना, डॉक्टर, औषध, पैसे, बापरे नकोच. एवढ्या तेवढ्याला डॉक्टर काय करायचं? मी विठामावशीला विचारून येते. सासूने मोडता पाय घेतला. विठामावशी म्हणजेच घरगुती उपचार ठाऊक असणारी एक म्हातारी होती. लिंबाच्या पाण्यात कापूर घालून लेकराला न्हाऊ घाला म्हणजे पुरळ कमी होतील, हा विठामावशीचा सल्ला अंमलात आणला. त्या लहानग्या जीवाची अवस्था भयानक झाली. भाजल्यासारखे फोड अंगभर पसरले. अगदी डोळ्याच्या पापण्यांवर सुद्धा. त्याला रडताही येईना. दोन्ही ओठांवर फोड. अंगावर तीळ ठेवायलाही जागा उरली नव्हती. आईने तर धीरच सोडला. सासू तावातावाने विठामावशीसोबत भांडायला गेली. विठामावशीचा सल्ला खरे तर योग्यच होता, पण सासूने घाईघाईत नीट ऐकूनच घेतला नाही. कडुलिंबाच्या पाल्याऐवजी खाण्याच्या लिंबाच्या रसाचा अन कापराचा वापर झाला होता. पण चुक चूक मान्य करण्याऐवजी सारे खापर सुनेवरच फोडून ही बया मोकळी झाली.
मी लिंबाचा पालाच म्हणाले, पण ही हेंद्री चार लिंब अंघोळीच्या पाण्यात पिळून टाकली, मनाचा कारभार केला नुसता. सासूने सारा कांगावा सुरू केला. सून मुळूमुळू रडत राहिली. तिचे चित्त थाऱ्यावर नव्हते. तिला कोणाचे काहीही ऐकू येत नव्हते. तिला फक्त मरणाच्या दारात पडलेले आपले बाळ दिसत होते. त्या लेकराचे हाल सुरूच होते. संध्याकाळपर्यंत पोटातून पाणी झिरपू लागले. पुरुष मंडळीसुद्धा कामावरून परत आली. पुन्हा सगळ्यांनी मिळून बाळाच्या आईचाच उद्धार केला. वैद्य आले, पण नाडी कशी पाहणार? हातभर फोड होते त्याच्या अंगावर. नाकाजवळ सूत धरले. थोडी धाकधुकी आहे, पण खरे नाही, वैद्यांनी निर्णय दिला. तोवर त्याच्या देहावर मुंग्या रांगू लागल्या होत्या. दुपट्यावरून काढून लेकरू पोत्यावर ठेवले. दाराआड निसर्गाचा एक नियम असतो, सर्व्हायव्हल ऑफ फिटेस्ट, म्हणजे सशक्ताला जगण्याचा अधिकार देणे. त्याप्रमाणेच हे सर्व घडत होतं. अशक्ताला निसर्गही नाकारतो, पण ही नियती. तिच्या मनात काय होते हे कुणालाच ठाऊक नाही. दुसऱ्या दिवशी त्या बाळाने डोळे उघडले. अस्पष्ट हुंदकार दिला. रात्रभर जवळ बसलेल्या आईच्या बोटाला हलकासा स्पर्श केला. दोन दिवस घिरट्या घालणाऱ्या मृत्यूला जा, मी येत नाही, मला अजून जगायचे आहे, असे ठणकावून सांगितले असावे असे वाटते. दोन महिन्यांनी सासू नातवाला घेऊन विठामावशीच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली, आमची थोरली सून रमा, या लेकराची आई, एकदम येडपटच आहे. एक काम धड करत नाही. ऐकलं एक आणि केलं भलतंच. लेकरू मरू लागलं तरी बघितलं नाही. दोन दिवस हे बोचकं मी मांडीवर घेऊन बसले होते, म्हणून तर जगलं. बघा बघा कसा लबाडावानी हसतोय. खरंच ते छोटं मूल आजीकडे काय खोटारडी म्हातारी आहे असल्या नजरेनं पाहत होतं. हे सारे खरे असावे असे मला वाटते. आता मला वाटतंय, कारण आजीने माझ्या चुलत भावाचे जसे लाड केले, मांडीवर घेऊन जसे मोके घेतले, तसे मला कधीच जवळ घेतले नाही. खरे तर मला तिच्या सशासारख्या मऊसूत गोधडीत झोपायचे होते. सगळ्यांना सगळे मिळत नाही असे म्हणतात ना, पण हे खरे नाही. काहींना सारे मिळते तर काहींना न मागता, आणि काहींना नाही काही मिळत नाही, अगदी मागूनसुद्धा. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.